नमस्कार मैत्रिणी, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आंब्याचा सीझन सुरू आहे, तर आपण आंब्याची बर्फी करूया. इथं मी 2 आंबे बारीक चिरून घेतलेले आहेत. चिरून का घेतले ते मी तुम्हाला पुढं सांगते. आता इथे मी पाव वाटी साखर घेतलेली आहे. ते आंब्याच्या गोडव्यावर तुम्ही साखर ठरवा. आणि पाव वाटी इथे मी मिल्क पावडर घेतलेली आहे. आता मिल्क पावडरमध्ये सुद्धा साखर असते, म्हणून साखरेचं प्रमाण खूप कमी आहे. आणि हा एक नारळ संपूर्ण मी खोवून घेतलेला आहे. तो वाटी फुल भरलेली आहे आपली काठोकाठ. आता मिक्सरमध्ये करण्याऐवजी मी काय केले, हे जे चॉपिंग आपलं चॉपर आहे भाजी चिरायचं, त्याच्यामध्ये मी हे आंब्याचे तुकडे करून घेतलेले आहे. आता मिक्सरमध्ये करणार असेल तर आपण मोठे तुकडे असले तरी चालतील. याच्यात थोडेसे मी बारीक करून घेतलेले आहेत आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, एकदम छान अशी ह्याच्यात मँगो पल्प झाला त्या तुकड्यांचा. जरी थोडेसे मोठे तुकडे असते तरी काहीच हरकत नव्हती. छान प्रकारे एकदम घट्ट असा पल्प झालेला आहे. आता काय करायचं आहे, त्याच्यामध्ये आपण ही दूध टाकायचं आहे. तर त्याच वाटीत मी पाव वाटी दूध घेतलेलं आहे. आता दुधाचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरी चालेल, आपण दूध पावडर टाकलेली आहेच, पण दुधामुळं खव्यासारखा फ्लेवर येऊन जातो. आता मी साखर आणि दूध हे टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं आपण पुन्हा याच भांड्यामध्ये मी मिक्स करून घेते. अगदी 2 मिनटंसुद्धा लागत नाही आहे आणि सगळं मिश्रण आपलं काही सेकंदात प्युरी त्याची झाली आहे छान. आता साखर इथं पूर्ण विरघळली नाही तरी काहीच हरकत नाही, कारण हे बॅटर आपल्याला सगळं शिजवून घ्यायचं आहे. आता सगळ्यात अगोदर मी पॅन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये आपलं खोबरं टाकलेलं आहे. तूप वगैरे टाकायची अजिबात गरज नाही आहे. एकही चमचा तूप न वापरता आपली ही बर्फी बनते. नक्की ट्राय करून पहा. आता हे ओलं खोबरं असल्यामुळं मी इथे ह्याला थोडंसं ड्राय करून घेते आहे, म्हणजे आपली बर्फी जरा जास्त वेळ दिवस टिकेल. आता इथे तुम्ही डेसिकेटेड कोकोनट जर वापरणार असेल तर सरळ ते न भाजतासुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये प्युरी टाकून शिजवू शकता. आता पहा, आपल्याला साधारण 5 मिनटं जातील. 5 मिनटात पहा आपलं खोबरं एकदम कोरडं झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे आंब्याचं मिश्रण जे आहे, हा आपला आमरस आहे, तो आपण त्याच्यात टाकून घेऊया. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही गॅस मोठा ठेवला असेल तर कंटिन्युअसली हलवत राहायचे हे बॅटर, कारण जर तुम्ही करपलं खाली तर आपल्या बर्फीला वास येऊ शकतो करपट. ठीक आहे. आता खोबरं भाजायला 5 मिनटं आणि हे बॅटर भाजायला साधारण 5 मिनटं लागतो. पहा, आपलं मिश्रण 5 मिनटात एकदम कोरडं झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता ह्या स्टेपला तुम्ही इथं दूध पावडर टाकायची आहे आणि ती मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही थोडंसं दुधात मिक्स करून टाकली तरीही चालेल. आता छानपैकी हिच्या गुठळ्या न ठेवता तुम्ही ही दूध पावडर त्याच्यात मिक्स करून घ्या. दूध पावडर टाकल्यावर पहा तुम्ही मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे, पण तुम्ही इथं थोडासा गॅस मिडियमवर ठेवा आणि हे मिश्रण अजून 5 मिनटं परतून घ्या. आता त्याच्यात सगळ्यात शेवटी मी वेलची पावडर टाकलेली आहे. आता आपलं बॅटर जवळजवळ शिजलेलं आहे. पहा, संपूर्ण त्याच्या कडा सुटायला लागल्या, छानपैकी घट्ट असं बॅटर झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि साधारण 15 ते 20 मिनटं हे मिश्रण आपल्याला थंड करायला ठेवून द्यायचं आहे. ठीक आहे, पहा घट्ट गोळा झाल्यानंतरच तुम्ही गॅस बंद करा, नाही तर तुमची बर्फी खूपच सैलसर होईल. आपल्याला फक्त थोडीशी सॉफ्ट हवी आहे, एकदम सैल नको आहे. ठीक आहे, आता मिश्रण मी गॅस बंद करून साधारण अर्धा तास ठेवलं होतं. पहा किती घट्ट झालेलं आहे. आता हे सगळं मिश्रण मी एका केक मोल्ड घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये मी बटर पेपर टाकते. नसेल तर तुम्ही खाली तुपाचा हात लावू शकता, म्हणजे मग तुमचं ते मिश्रण वड्या काढताना त्या अलगद निघतील. आता ह्या बटर पेपरवर हे सगळं मिश्रण आपण ह्याच्यात टाकूया आणि मस्त त्याला प्लेन त्याचा सरफेस करून घेऊया. या स्टेपला तुम्ही ड्रायफ्रूट टाकले तरी चालेल, किंवा आता ह्या वरती सरफेसवर तुम्ही ड्रायफ्रूटचे बारीक बारीक तुकडे टाकले, चांदीचा वर्ख लावला, हे सगळं तुमच्या ह्याच्यावर आहे. पण मी काय केलं, इथं फक्त सुक्या खोबऱ्याचा किस जो आहे मिक्सरला बारीक करून ठेवलेला तो त्याच्यावर टाकलेला आहे. जास्त काही सजावट वगैरे केलेली नाही आहे, कारण ही बर्फी अतिशय छान लागते फक्त बिना ड्रायफ्रूटची सुद्धा. आता पहा, अर्ध्या तासानंतर मी काढले तर कोपऱ्यावरचा प्रसाद मी स्वामींच्या नैवेद्यासाठी ठेवून दिला होता. आता मी त्याला लगेच अशा खापा करून घेतल्या होत्या. लगेच म्हणजे मी फ्रीजमध्ये ठेवायच्या अगोदरच त्याला मी अशा चिरा दिलेल्या होत्या. आता पहा, आपण त्याला डिमोल्ड केले, बटर पेपरमुळं अगदी अलगद असे ते निघून जातात. पहा, आपली बर्फी एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे, अजिबात वेळ लागत नाही. प्रिपरेशन टाईम फक्त त्याचा 15 मिनटं आहे, खोबरं जर खवलेलं असेल तुमच्याकडं तर ठीक आहे. आणि मी तुम्हाला त्या भांड्यात दाखवले, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा, अगदी सोपी पद्धत आहे. मी तुम्हाला मँगो पल्प रेडी असतो ना त्याचीसुद्धा बर्फी बनवायला शिकवणार आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.